गावातील लाईनची समस्या सोडवावी, गावठाण फिल्डरचे काम तात्काळ सुरू करावे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. भोकरदन तालुक्यातील चांदा एक्को येथील लाईटची समस्या बऱ्याच दिवसापासून चालू आहे. चांदा एक्को गाव 5 ते 7 वस्तीचं गाव आहे. या गावामध्ये लाईट कधीच व्यवस्थित राहत नाही. कधी ट्रान्सफॉर्मर जळलेला तर कधी लाईट बंद, अशा अनेक समस्यांना गावकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. तर शाळेतील मुलांना अभ्यास करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. परिणामी गावची लाईनच्या समस्येमुळे गाव आदिवासी भागात असल्यासारखं गावची परिस्थिती झाली आहे. जवळच राजूर गणपती हे गाव आहे, तेथे 24 तास लाईटची कसलीच अडचण नाही. म्हणून गावकऱ्यांना हा प्रश्न पडतो की अडचण आम्हाला का? या बाबतीत गावातील समस्या सोडवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले की गावामध्ये मंजूर झालेले गावठाण फिल्डरचे काम चालू करणे नसता दिनांक 14/10/2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषद शाळेजवळील गावठाण डीपीवर चढून ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते व गावकऱ्याच्या वतीने करण्यात आला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते नारायण पवार, निवृत्ती महाराज सेवाळे, भाऊसाहेब तळेकर, राजू पवार, कृष्णा तळेकर हे उपस्थित होते.